महावाचन उत्सव 2024 अंतर्गत वाचलेल्या पुस्तकाचे सारांश लेखन करायचे आहे. इयत्ता 9वी व 10वी करता 100 ते 150 शब्दांचे सारांश लेखन करायचे असून नमुना म्हणून गरुड झेप या पुस्तकाचे सारांश लेखन या व्हिडिओत आपण सादर करतो आहे.
माझे नाव डॅश डॅश आहे. मी इयत्ता 10वीत शिकत आहे. मी वाचलेलं पुस्तक एक प्रेरणादायी जीवनप्रवास आहे. मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव गरुड झेप आहे. IRS सेवेतील श्री भरत आंधळे साहेब यांनी त्यांच्या जीवनातील खडतर प्रवास यात मांडलेला आहे. 120 रुपये किंमत असलेले हे प्रेरणादायी पुस्तक श्री शिवसमर्थ प्रकाशनने प्रकाशित केलेले आहे. पुस्तकाच्या मुखपृष्ठावरूनच पुस्तकाची सुरुवात लक्षात येते. एका खेड्यातील भरतचा लाल दिव्याच्या गाडीपर्यंतचा प्रवास दिसतो. अंत्यपृष्ठावरील श्री भरत आंधळे सरांचे प्रेरणादायी शब्द नवचेतना देणारे आहेत. पुस्तकाच्या आतील कुटुंबाच्या फोटोतील आजीचे मोठे चित्र लेखकाच्या संघर्षात आजीचे महत्त्व स्पष्ट करणारे आहे. गरुड झेप या पुस्तकात लेखकांनी त्यांच्या बालपणीचा संघर्षमय प्रवास अधोरेखित केलेला आहे. शून्यातून विश्व तयार करणे म्हणजे काय याची कल्पना हे पुस्तक वाचल्यानंतर लक्षात येते. लेखकांना त्यांच्या शिक्षकांनी व मित्रांनी दिलेली मदत मित्रत्वाचे महत्त्व स्पष्ट करणारी आहे. पत्नीने दिलेली सोबत लेखकांना खूप प्रेरणादायी ठरली. या पुस्तकाचे वाचन करताना डोळ्यात अश्रू आल्याशिवाय राहत नाही. गरुड झेप हे पुस्तक प्रत्येकाने वाचावे असे आहे. पराजयाने थकलेल्या व्यक्तीला नवचेतना व नवउमेद देणारे हे पुस्तक उत्कृष्ट वाटले. धन्यवाद.
मित्रांनो, सर्वांनी गरुड झेप पुस्तक अवश्य वाचावे ही आग्रहाची विनंती. मित्रांनो, असे अनेक सारांश लेखन आपण या यूट्यूब चॅनलवरती अपलोड करणार आहोत. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.